नमस्कार, आज आपण थंडीमध्ये एकदम पौष्टिक असे पालक पराठे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आता पालक पराठे तर सगळेच बनवतात, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. मी आज एकदम सोप्या पद्धतीमध्ये मस्त असे चविष्ट आणि मस्त क्रिस्पी असे पालक पराठे कसे बनवायचे हे सांगणार आहे. तर त्यासाठी मी ते एक गड्डी पालक अशा पद्धतीने साफ करून घेतलेली. याच्या काड्या आपल्याला घ्यायच्या नाही, फक्त असे पान पान घ्यायचे आणि स्वच्छ धुवून अशा पद्धतीने आपल्याला बारीक असे कट करून घ्यायचे. तुम्ही कट केल्यानंतर सुद्धा धुवू शकता, पण धुण्याच्या आधी कट केलं तर एकदमच चांगलं. तर अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले आहेत. आता मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ असं चाळून घ्यायचं आहे. आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये ना आपले हे पराठे ना मस्त असे क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला पाऊण वाटी एवढं हे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर बेसन पीठमुळं ना पराठ्यांना चवही एकदम छान येते आणि पराठेसुद्धा मस्त असे आपले क्रिस्पी बनून तयार होतात. त्यामुळे इथं बेसन पीठ तुम्ही नक्कीच टाका. आता हे पिठामध्ये बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ हे चवीनुसारच टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळदसुद्धा टाकून घ्यायची. त्यानंतर मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर असं वाटून घेतलेले आहे. ते सुद्धा याच्यामध्ये वाटण टाकून घ्यायचे. आता तिखटचं प्रमाण ना तुमच्या आवडीप्रमाणे पूर्णपणे कमी किंवा जास्त करू शकता. लसूण थोडासा जास्त टाकायचा म्हणजे चव ही छान येते. आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण जी पालक कट करून घेतली ना, ही पालकसुद्धा या पिठामध्येच लगेच टाकून घ्यायची. आता बरेचसे जण काय करतात, पालक ना वाटून पराठे बनवतात, पण अशा पद्धतीने एकदा पराठे बनवून बघा, एवढे चविष्ट बनतील ना, तुम्ही प्रत्येक पद्धती विसरून जाताल आणि असेच बनवताल. आता ही पालक ना व्यवस्थित अशी याच्यामध्ये एकजीव करून घ्यायची. म्हणजे एकजीव झाल्यामुळे काय होतं की पालकही आपली एकदम बारीक होती या पिठामध्ये, अशी बारीक चुरली जाते आणि पराठेसुद्धा मग छान होतात. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं ना पाणी टाकत आपल्याला ना व्यवस्थित असा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पराठ्यासाठी आपण पीठ मळतो ना, तर अजिबात आपल्याला पातळ मळायचं नाही आहे, आपल्याला एकदम घट्टसर पीठ मळायचं आहे, कारण ह्या पालकलासुद्धा भरपूर पाणी सुटतं, त्यामुळं पीठ आपोआप असं पातळ होतं. त्यामुळेच मळताना एकदम घट्टसर असं पीठ आपल्याला मळायचं आहे. पाणी जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडंच टाकायचं आहे. तर तुम्हाला माझी एक ना छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल ना तर प्लीज प्लीज एक लाईक नक्कीच करा, कारण तुम्ही लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा रेसिपी बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे तुम्ही नक्की रेसिपी आवडत असेल तर लाईक नक्कीच करत जा. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं घट्टसर असं हे पीठ मळून घेतले, अजिबात कुठंही पातळ नाही आहे. आता पूर्णपणे पीठ मळून झाल्यानंतर ना आपल्या लास्टमध्ये ना थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलामध्ये परत एकदा हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पराठे मस्त असे बनून तयार होतात. तर बघू शकता इथं आपलं पीठसुद्धा मळून तयार झालेलं आहे. आता याला मुरत वगैरे टाकायची अजिबात काही गरज नाही आहे. लगेच आपण याचे पराठे बनवायला सुरुवात करूया. तर बघू शकता जेवढं चपाती बनवतो तेवढा आकारामध्ये इथे उंडा घेतला आहे आणि पुरीसारखं आपल्याला आधी लाटून घ्यायचं आहे. आणि त्याला जसं आपण चपातीला तेल लावतो ना आतल्या बाजूने तसं तेल लावायचं आहे, मुडपून घ्यायचं आहे, परत तेल लावायचं आहे आणि जसे आपण चपाती बनवतो तसं त्याला सेम करून घ्यायचं आहे आणि परत कोरड्या पिठामध्ये बुडून ना याचे आपल्याला पराठा असा लाटून घ्यायचा आहे. तर पराठा लाटताना ना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पराठा दोन्ही बाजूने लाटायचा. एक बाजू लाटून झाल्यानंतर बाजू पलटी करून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने लाटायचं. आणि लाटताना मात्र ना आपल्याला याचे कडेकडेच अशा पद्धतीने लाटून घ्यायचे, म्हणजे कडेकडेने लाटल्यानंतर पराठा आपोआपमध्ये पातळ होतो. त्यामुळे पराठा लाटताना आपल्याला कडेकडेने अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवतोय त्याप्रमाणे पराठा जास्तही पातळ नाही किंवा जास्तही जाडसर नाही, अशा पद्धतीने हा पराठा तयार करून घेतलेला आहे. आता पराठा आपण शेकण्यासाठी इथं मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता. तवा थोडासा गरम झाला की याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा पराठा खालच्या बाजून चिकटणार नाही. आता याच्यावरती लगेच आपल्याला हा पराठा टाकून घ्यायचा आहे. मस्त मीडियम गॅसवरती छान असा पराठा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचा आहे. एक बाजू शेकल्यानंतर आपल्याला बाजू पलटी करून घ्यायची. तुम्ही तेल तूप काही लावू शकता. जर गरमागरम खाणार असाल तर तुम्ही तूप लावून घ्या, मस्त चव लागते. आता मी इथं तेलच लावून घेऊ राहिले. तर बघू शकता मस्त असे पराठे दिसू राहिलेले. हे पराठेसुद्धा फुगतात, पण आपण याच्यामध्ये ही पालकनं बारीक कट करून टाकल्यामुळं काय होतं की हवा त्याची पराठ्याची निघून जाते, त्यामुळं बाकी हे पराठे मस्त असे बनतात. तर बघू शकता किती छान असे दिसू राहिलेले आहे. तर दोन्ही बाजूनी छान असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता दिसायलासुद्धा एकदम छान दिसू राहिले आणि चवीला तर मी तुम्हाला काय सांगू, एवढा चविष्ट बनून तयार होतो ना. तर बघू शकता तुम्ही किती मस्त हा पराठा दिसू राहिलेला आहे. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी एवढा छान आपला पराठा बनवून तयार झालेला आहे. दुसरासुद्धा पराठा अशाच पद्धतीने शेकून घ्यायचा. एकदम चविष्ट हे पराठे बनवून तयार होतात. अशा पद्धतीने कोण कोण बनवतो ना मला सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही बनवलं नसेल ना तर एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, एवढे छान लागतात ना, चवीला तर एकदम छान लागतात. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. दुसराही पराठा आपल्या इथं शेकून तयार झालेला आहे. आता हे पराठे चहाबरोबर किंवा दह्याबरोबर किंवा असे जरी खाल्ल्याने एकदम छान लागतात. बघू शकता किती मस्त असा पराठा झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा. मुलांच्या टिफिनला दिलं ना तर मुलं एवढ्या आवडीने खातील ना. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असताना चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि नक्की लाईक नक्कीच करा. आणि कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.